नव्या जुन्या गोष्टींची सांगड घालत अगदी जिव्हाळ्याचे विषय असो किंवा विषय असो गंभीर, अशीच तुमची साथ आहे म्हणून तर आम्ही पण असतो नेहमीच खंबीर. प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्याचा आमचा असतो अट्टहास, कारण तुम्ही आहात आमच्यासाठी खास. सी चोवीस तास जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर श्री शिवलाल अंबाजी जाधव यांच्या संकल्पनेमधनं निर्माण झालेली तसेच गेल्या अनेक वर्षांपासून पाबळ तालुका शिरूर या ठिकाणी मोफत मतिमंद मुलांना अहोरात्र शिक्षण पायाभूत सेवा सुविधा देणारी भटक्या विमुक्त जाती शिक्षण संस्था मुंढवा पुणे संचलित मतिमंद मुलांची निवासी शाळा पाबळ तालुका शिरूर जिल्हा पुणे. गोरगरीब मतिमंद मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांच्या पायाभूत शैक्षणिक वाटचालीसाठी संस्थापकीय अध्यक्ष डॉक्टर श्री शिवलाल अंबाजी जाधव यांच्या प्रेरणेमधनं आणि श्री रतनलाल शिवलाल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय क्रीडा संस्कृती क्षेत्रामध्ये पाबळ येथील मतिमंद शाळेनं उल्लेखनीय अशी कामगिरी केली आहे. दरम्यान पायाभूत डिजिटल शिक्षणाबरोबर व्यवसाय पूरक शिक्षण, सुसज्ज डिजिटल वसतिगृह, उत्तम भोजन व्यवस्था, उत्तम प्रशिक्षित शिक्षक वृंद, संपूर्ण परिसर सीसीटीव्हीच्या नजरेखाली, आरोग्य केंद्रासह विद्यार्थ्यांच्या हितासाठी विविध क्षेत्रात सदैव अग्रेसर असणारी आणि मोफत सर्व पायाभूत सेवा उपलब्ध करून देणारी पुणे जिल्ह्यामधील पाबळ येथील एकमेव मतिमंद मुलांची निवासी शाळा पाबळ तालुका शिरूर जिल्हा पुणे. संस्थापकीय अध्यक्ष डॉक्टर श्री शिवलाल अंबाजी जाधव, सचिव सरोजिनी गायकवाड, मार्गदर्शक आधारस्तंभ श्री रतनलाल शिवलाल जाधव दादा, मुख्याध्यापक श्री सिद्धेश्वर बाबूराव पाटील, प्रकल्प समन्वय व्यवस्थापक श्री गजानन राम जाधव दाजी, तसेच मतिमंद मुलांची निवासी शाळा पाबळ शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद आणि सर्व सन्माननीय पदाधिकारी पाबळ तालुका शिरूर जिल्हा पुणे.